मुखेड तालुक्यातील शिरूर दबडे येथे एका युवकाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. तर या घटनेची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत फोन लाईनवर आहेत आमचे N T V news मराठीचे प्रतिनिधी मुजीब सय्यद.
मुजीब, या घटनेची काय सविस्तर माहिती आहे आपल्याला?
हा मुखेड तालुक्यातील शिरूर डबडे येथे जुन्या भांडणाच्या वादात युवकाचा खून झाल्याची घटना दिनांक सहा मार्च दोन हजार एकोणीस रोजी रात्री दहाच्या सुमारास दबडे शिरूर येथे घडली घडली आहे. फिर्यादी संगम नामदेव कराळे शिरूर डबडे यांच्या फिर्यादीनुसार मुख्य आरोपी परमेश्वर दिगंबर परसे व गंगाधर दिगंबर परसे यांनी व त्यांच्या साथीदारांनी मिळून किशन लक्ष्मण बुट्टे राणा दबडे शिरूर यात जुने भांडण काढून वादविवाद केला. तो वाद विवाद मोठा होऊन परमेश्वर दिगंबर परसे व त्यांच्या साथीदारांनी मिळून किशन लक्ष्मण गुट्टे यास पोटात चाकूने जब्बर मारहाण केली. त्यासोबत मारुती जनार्दन ठावरे व संगम नामदेव कराळे यांना जखमी केले. त्यांना शासकीय रुग्णालय नांदेड येथे गावातील नागरिकांनी उपचारासाठी पाठविण्यात आले. नांदेड येथे पोहोचल्यानंतर उपचारादरम्यान दिनांक सहा रोजी रात्रीच्या सुमारास किशन लक्ष्मण गुट्टे यास वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. तर इतर दोघांवर शासकीय रुग्णालय उपचार चालू आहे. शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहे. या घटनेचा पुढील तपास विभागीय अधिकारी रमेश सरवदे, पोलीस निरीक्षक नरसिंग आकुसकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश सांगळे, मिथुन कुमार सावंत, गजानन काळे, बळीराम घुले, गंगाधर चिंचोरे आदी करत आहेत. आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असताना मोठ्या शिताफीने आरोपी सापळा रचून पोलिसांनी पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी फिर्यादी संगम कराळे यांची दिलेल्या फिर्यादीनुसार मुखेड पोलिसा मुखेड पोलिसात तीनशे दोन, तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस भादवीनुसार दिनांक सात रोजी सायंकाळच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
धन्यवाद मुजीब, या घटनेबद्दल अधिक माहिती दिल्याबद्दल.